नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. भुईमुंग शेंगाच नाही तर आमचे स्वप्न वाहून गेले. मानोरा बाजार समितीत भुईमुंगा शेंगा पावसामुळे वाहून गेल्या, ज्यामुळे शेतकरी इंदल पवार यांचे वर्षभराचे स्वप्न अखेर गेले. सावंतवाडी कणकवली दोडा मार्गात मुसळधार पाऊस. कर्जमाफीपासून वंचित शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. शरद पवारांमुळे महिलांना 33% आरक्षण मिळाले, उपमुख्यमंत्री अजित पवार. शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिवसा वीज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न, अजितदादा पवार. कृषी सहाय्यकांच्या आंदोलनाचा खरीप हंगामपूर्व कामावर परिणाम, कृषी सहाय्यक संघटनेचे आंदोलन सुरू. पारंपरिक पीक पद्धती बदल करून नगदी पिकांकडे वळण्याची गरज, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. खानदेशात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीची प्रतीक्षा. खानदेशात 2021-22 मध्ये खरीपात अतिवृष्टीमुळे मोठी पीक हानी झाली होती. लाडकी बहीण योजनेत वाढ, दरमहा 2100 रुपयाचा प्रस्ताव, डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा खुलासा. सावधान, मुंबईकरांसह संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र पावसाचा अलर्ट. पुढील आठवड्यापासून धो धो सरी कोसळणार. मान्सूनने अंदमान व्यापला, श्रीलंकेत दाखल, केरळमध्ये आगमनाची प्रतीक्षा. मुंबई पुण्याचा भाजीपाला 8 दिवसच बंद करा, सरकार तुमच्या दारात येईल, रविकांत तुपकरांचा इशारा. गोकुळने केली दुधाच्या दरात वाढ, म्हशीचे दूध 74 रुपये लिटर तर गाईचे दूध 58 रुपये. कर्जमाफी शक्तीपीठ महामार्ग ते शेतकऱ्यांचं 15,000 कोटीचं नुकसान, राजू शेट्टींचा सरकारवर हल्लाबोल. धाराशिवमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका. खानदेशात पपई पिकात ऑगस्टमध्ये काढणी शक्य, क्षेत्र वाढले. माण तालुक्यात चक्रीवादळाने डाळिंब बागेचे लाखोचे नुकसान. राज्यात रोहयोतून 47 हेक्टरवर फळबाग लागवड. इगतपुरी निफाडमध्ये पावसाने झोडपले, 46 गावांमध्ये पिकांचे नुकसान. PM किसानचा 2000 रुपयाचा हप्ता जूनमध्ये पहिल्या सोमवारी जमा होण्याची शक्यता, मात्र याबाबत सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.